पोरींना रोज खायला कोण घालतं, दूध कोण पाजतं, भांडे कोण घासतं, धुणं कोण धुतं, असा धरायचा असतो कॅमेरा.
हाच व्हिडिओ टाका तुम्ही.
असा धरतात कॅमेरा. यांना कॅमेरा धरता येत नाही.
बोल की.
Happy birthday, hi.
हाय.
हाय.
तिकडे बघून बोल. ए माऊ माऊ, काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
बर्थडेच्या दिवशी गोदाड्या धुईचं काम चालू आहे.
काय चाललंय?
बर्थडेच्या दिवशी गोदाड्या धुईचं काम चालू आहे.
गोधडी एकच आहे.
क्या नहीं। क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल।
बेबी हा धुऊ लाग मला गोधडी, गोधडी धुऊ लागा बेबी, मला गोधडी धुऊ लागती. धुवा धुवा.
ती बसल डायरेक्ट खाली, ती धुवायची नाही. कियारा तू हेल्प करते? हेल्प करते तू?
जाऊ दे तू फोन.
तारीख आहे 30 तारीख आहे. 30 तारखेला ह्यांचा बड्डे असतो. रात्रपाळी करून आलेत. काय अवतार आहे आणि मला व्हिडिओ काढायला सांगताय तुम्ही. आणि दिवसभर झोपा काढल्यात आणि आता 4 वाजलेत. 4 वाजता आता गोधडी धुवायची आहे, है ना? तो
तू फोन सरळ धर ना माझी आई. ही बोलती की काय माझा अवतार आहे.
सरळच आहे ना.
माझा अवतार बघा, झोपेतनं उठलोय असे चार मुडदे असे जमिनीतनं काढून असा वरती टाकल्यासारखा अवतार झालाय माझा. लागली बोलायला तू.
धुवा जरा चांगली धुवा, चांगली धुवायला सांग पप्पाला, चांगली धुवायला सांग. कसे धुताय?
धु धु.
ये स्ट्रॉंग आहे कियारा. पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे आम्ही अशा प्रकारे गोधडी धुतोय, येडी वाकडी, कारण पोरीने त्याच्यामध्ये भरपूर सारं मूत्रदान करून ठेवलेलं आहे
ऐसे तो नहीं होता है.
आणि लय वास येतोय गोधडीचा. बघा कसा डान्स करतोय नवरा. तुम्ही का चिडता माझ्यावरती एवढं सारखं सारखं?
आळशी बॉडीची, त्यामुळे मी चिडतो.
आणि तुम्ही काय दिवे लावता असं? एक गोधडी धुतली ह्यांनी, कुठलं काम केलं की पहिले माझा व्हिडिओ काढ. आता एवढे कपडे बिपडे धुवायचे, भांडे धुवायचे, ते कोण धुणार आहे? हा, पोरींला रोज आंघोळ्या कोण घालतं, खायला कोण घालतं, झोपी कोण लावतं, सांगा जरा.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
पोरींना रोज खायला कोण घालतं, दूध कोण पाजतं, भांडे कोण घासतं, धुणं कोण धुतं, असा धरायचा असतो कॅमेरा,
व्हिडिओ टाका तुम्ही.
असा धरतात कॅमेरा. यांना कॅमेरा धरता येत नाही. काम करून घ्यायला येतात, हसत येतात कडत. आणि मी कशी दिसते बघा, ही कशी दिसते,
गप्प बसा हो तुम्ही.
दिसते सगळी व्यवस्थित दिसते, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. उठल्या उठल्या हे गोधडी धुवायला लावलेली. उपवास आहे आज, शनिवार आहे, आज उपवास आहे, आज बड्डे पण आहे.
संध्याकाळी सकाळी
बड्डेचं तर जाऊ दे, लग्न झाल्यानंतर बड्डे बिड्डे तर ठोकात गेला म्हणतात, बड्डेचा काय विषय नसतो.
लग्न झालं, लग्नाच्या आधी बर्थडे सेलिब्रेट केला तुम्ही?
अबे साले.
लग्नाच्या आधी व्यवस्थितच बड्डे सेलिब्रेट केले, पण आता सगळे मित्र पण मॅरिड झाले, काय बड्डे बिड्डेचं काय नाही राहिलं आता आयुष्यामध्ये. बड्डे बघते या पोरांचा आणि बिरांचा. हे बघा, हे काम करणारे. जाऊ द्या, मी गोधडी धुवून घेतो एवढी, नंतर बोलतो. तर कालच्या एवढाच टाईम झाला आणि कालच्या एवढ्याच टायमिंगला मी व्हिडिओ काढतोय. काल 30 तारीख होती, आज 31 तारीख आहे. तर काल असा सीन होता की आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्हाला काय खायचं आहे आज, आज तुमचा बर्थडे, तुम्हाला काय खायचं आहे आज. तर मी आता इच्छा जाहीर करायच्या आधीच टॉपिक चेंज झाला, ती एक वेगळी गोष्ट आहे. पण मला असं वाटलं होतं की कालचा दिवस लय व्यवस्थित जाईल, 30 तारीख बड्डेचा दिवस लय व्यवस्थित जाईल, कारण की ती म्हणजे नाही का सकाळी झोपताना एकदम प्रॉपर नाईटवरून आलो होतो, झोपलो प्रॉपर एकदम मस्तपैकी. पण झोपेतनं उठल्यानंतर जे चालू झालं आहे ते संपलंच नाही शेवटपर्यंत, रात्रपर्यंत संपलं नाही. रात बड्डेचा तर विषय ती पडन खाली, बड्डेचा तर विषय राहिला.
आवडे
हे बघा, हे हाय तशी परिस्थिती आमची बेकारच आहे, बारके पोरीला घेऊन म्हणल्यावरती. हे बघा, हे पाण्यात सोडले की भांडी घासते. तर एकच गोष्ट म्हणायची, बड्डे होता, बोलली होती तुझा दिवस चांगला जाईन आज, चांगला घालवेल मी, काहीतरी तुझ्यासाठी बनवेन खायला प्यायला. पण शिव्या बिव्या बरंच काय काय झालं, आता ते मी नाही टाकत आहे. आणि झालं, हां शिव्याच दिल्या ना, मग काय शिव्याच खायला दिल्यात.
शिव्या खायला दिल्या खायला.
कारण की रात्री रात्री नाही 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 पूजेचा तो विषय वेगळाच होता.
तुमच्या फ्रेंडची पूजा होती तिकडे जेवायला होतं,
तर पूजेला तर मला जाऊन यावं लागलं. मी यांना म्हणलं चल पूजेला, कारण की मित्रांच्या सगळ्या बायका बिका जेवढी मॅरिड आहेत त्यांच्या बायका बिका आल्या होत्या. तर ह्याच मॅडम आल्या नाहीत, करणार का आता. त्याच्यासाठी मी गाडी पण अरेंज केली होती फोर व्हीलर मित्राची.
बरं झालं नाही आली.
हां, त्यातली त्यात घरी राहिली, ही एक चांगली गोष्ट झाली म्हातारीला, आमच्या आजीला, या आजीला हे झालं, पोटात दुखायला लागलं. तिला दिलं होतं पेनकिलरचं औषध आणि कॅल्शियमचं औषध, का तर तिचा पाय दुखतो म्हणून.
बस ना खाली.
ह्या मॅडमनी काय केलं, दोन दोन टोपणं पिलेत प्रत्येकाची.
एकच टोपण प्यायला लावलं होतं. एक टोपण म्हणजे 7.5 ml प्यायला लावलं होतं. तू काय बघते माझ्याकडं? 7.5 प्यायला लावलं होतं. हिनी 7.5चे दोन दोन टोपणं पिली. हां, आता जेवली नाही त्यामुळे तिच्या पोटात आग पडली. तर नंतर मग एक औषध आणलं तेव्हा कुठं तिला बरं वाटलं. एवढी बेकार अवस्था ना. कालचा दिवस तर असा, ते जाऊ दे, गेल्या वर्षीचा पण विषय दिवस मी विसरू नाही शकत. त्याची पण व्हिडिओ आहे यूट्यूबला. तेव्हापासून मी व्हिडिओच बनवले नाहीत. एक वर्ष मी असंच थांबलो आहे, म्हणजे नाही का, यूट्यूबचा चॅनल मॉनिटाईज होऊन मी व्हिडिओ नाही बनवलेले. तर फ्रस्ट्रेशन लय बेकार असतं. जाऊ दे आता.
अगं माऊ.